प्रलंबित बिल मिळावे या मागणीसाठी धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे काम बंद आंदोलन सुरू आहे. तर प्रलंबित देयके त्वरित अदा करा या मागणीसाठी बांधकाम भवना आवारात आपली सर्व वाहने उभी करून बांधकाम विभागाचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच यावेळी जिल्ह्यातील सर्वच कंत्राटदारांनी जोरदार निदर्शने केली. यावेळी कंत्राटदारांनी डंपर, जेसीबी यासारखी वाहने बांधकाम विभागात आणून शासनाचा निषेध व्यक्त केला. तर धुळे जिल्ह्यातील ऐंशी टक्के काम हे पूर्ण झालेत, मात्र शासनाकडून केवळ आठ ते दहा टक्के निधी पाठवला जात असल्याने कंत्राटदार अडचणीत सापडलाय. शासनाने त्वरित बाकी असलेली सर्वच बिले अदा करावीत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनकडून देण्यात आलाय.
महिन्यापासून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून प्रलंबित बिले मिळत नाही. वेळोवेळी शासनाला पाठपुरावा करून आजपर्यंत पाच टक्के आठ टक्के अशी नि निधी वितरित केली, तरी आमची मागणी ऐंशी टक्के कामं पूर्ण झाली आणि तुम्ही पाच टक्के आणि आठ टक्क्यांवर वळवण करता, तर आमची देयके ही शंभर टक्के प्रमाणात निघालीच पाहिजे व याच्यापुढे कामावर जर शंभर टक्के नियोजन नसेल आर्थिक तर तुम्ही कामं काढायची नाही आणि याच्यापुढे आम्ही टेंडरचीही होळी करू. या याच्यापुढे तीव्र आंदोलन होईल.